कृषी संस्कृतीचा उत्सव समजला जाणारा बैलपोळा शहर परिसरामध्ये उत्साहात साजरा करण्यात आला.
कृषी संस्कृतीचा उत्सव असणारा पोळा शुक्रवारी सबंध महाराष्ट्रामध्ये साजरा झाला. बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणारा आणि एकंदरीत कृषी संस्कृतीचा जागर करणारा हा सण आहे. प्रचंड पाऊस झाल्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. कर्जमाफीचं आश्वासन सरकारने जे दिलं होतं ते पाळलं न गेल्यामुळे शेतकरी समुदायांमध्ये नाराजी आहे. जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे ते भरून काढण्यासाठी आणि कर्जमाफीचं आश्वासन पाळण्यासाठी सरकारला सदबुद्धी सुचो आणि सरकारने त्या प्रकारचा निर्णय घेवो अशा प्रकारची अपेक्षा माकपचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले यांनी व्यक्त केली.
कृषी संस्कृतीचा उत्सव असणारा पोळा आज सबंध महाराष्ट्रभर साजरा होतोय. बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणारा आणि एकंदरीतच कृषी संस्कृतीचा जागर करणारा हा जो सण आहे, त्या निमित्तानं किसान सभेच्या वतीने मी सबंध शेतकरी समुदायाला, शेतकऱ्यांना आणि जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो. प्रचंड पाऊस झाल्यामुळे शेतीमध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना कर्जमाफीचं जे आश्वासन सरकारने दिलेलं होतं ते पाळलं न गेल्यामुळे एक प्रकारची नाराजी शेतकरी समुदायामध्ये आहे. ही नाराजी दूर करत जे नुकसान शेतकऱ्यांचं झालंय ते भरून काढण्यासाठी आणि कर्जमाफीचं आश्वासन पाळण्यासाठी या पार्श्वभूमीवर सरकारला सद्बुद्धी सुचो आणि सरकारने त्या प्रकारचा निर्णय घ्यावा अशा प्रकारची अपेक्षा सरकारकडून व्यक्त करतो.